हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. आज आपण झटपट होणाऱ्या आणि थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून बनवाव्यात अशा तीन रेसिपी बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण इथे पहिली रेसिपी बनवूया. तर इथे मी एक वाटी हिरवा मटार घेतला आहे, चार पाच लसूण पाकळ्या, अद्रकचा तुकडा आणि तीन हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. थोडं पाणी टाकायचं आणि मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने हे बारीक करायचे. तर जे हे मिश्रण घेतले बारीक करून त्यामध्ये आपण एक वाटी गव्हाचे पीठ टाकून घेऊया. लागलंच तर आणखीन आपण ॲड करू शकतो. आता मसाले टाकूया. पाव चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकूया. पाव चमचा हळद टाकूया. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये मसाले टाकू शकतात, किती तुम्हाला चटपटीत मटारपुरी खायची आहे त्यानुसार. तर आपण जी मटारची पेस्ट बनवून घेतली आहे त्यामध्ये मावेल तेवढे पीठ टाकून हे मळून घेतले, पण ओलसर आहे आणखीन, म्हणून मी थोडंसं आणखीन गव्हाचे पीठ ॲड केले आणि लागलंच तर पाण्याचा हात लावून हे पीठ मीडियम असं मळून घ्यायचं. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, जसं आपण पुऱ्यांसाठी पीठ मळतो तसं थोडंसं तेलाचा हात लावून हे पीठ मऊ करून घेऊया आणि लगेचच पुऱ्या बनवायला घेऊया. तर इथे मी मीडियम आकाराच्या या पुऱ्या लाटून घेतल्यात आणि एक वाटीने अशा याला गोलाकार कट करून घेतल्यात. तुम्ही डायरेक्टली तळून घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर असं इथे मी वाटीने याला गोल आकार देऊन घेतलाय. तर बाकीच्यासुद्धा सर्व पुऱ्या आपण अशाच बनवून घेणार आहोत. तुम्ही फक्त लहान लहान जर लाटून डायरेक्ट तळल्या तरीसुद्धा चालू शकेल. तर याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे मसाले मी थोडेसेच वापरलेले आहेत. तुम्हाला आणखीन जर तिखट हवे असतील तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन लाल मिरची पावडर किंवा हिरवी मिरचीचं प्रमाण वाढवू शकतात. तर बाकीच्यासुद्धा सर्व पुऱ्या मी अशाच लाटून घेतलेत. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि ह्या पुऱ्या टम्म चांगल्या फुगतात. तर हे पहा, अशा पद्धतीने या पुऱ्या चांगल्या गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या. तर झटपट आपल्या इथे मटारच्या पुऱ्या तळून होत आहेत. तुम्ही पाहू शकतात की ते टम्म या फुगल्या जातात. एकूण एक पुरी चांगली टम्म फुगलेली आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम झालं तर पुऱ्या सर्व चांगल्या फुगल्या जातात, त्यामुळे तेल चांगलं गरम करून घ्यायचे. तर झटपट आपले इथे दहा मिनिटाच्या आतमध्ये मटारपुरी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आता बनवूया आपण दुसरा पदार्थ. तर थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात हिरव्या पालेभाज्या येतात, जसं की मेथीची भाजी. तर इथे एक वाटी मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून घेतली आणि दोन तीन वेळा चिरून घेतली. खूप बारीक चिरायची नाही, एक ते दोन वेळा चिरून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ टाकून घेतले, दोन चमचे बारीक रवा टाकून घेतलाय, पाव चमचा हळद टाकूया. तर इथे मी तीन ते चार लाल मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा जाडसर कुटून घेतले, ते एक चमचाभर टाकून घेतले. तुम्ही हवं तर बारीक मिरची कापून टाकली तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकूया. दोन चमचे बारीक रवा टाकून घेतलाय. पाव चमचा ओवा टाकायचा चोळून, याने स्वाद खूप छान लागतो. दोन मोठे कांदे उभे चिरून टाकलेत. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा धना पावडर. आता हे सर्व जिन्नस आपण चांगले मिक्स करून घेऊयात.
तर तुम्हाला भजे किती चटपटीत खायचे आहे त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. मेथीमध्ये ओलावा आहे त्यामुळे अगोदर ते मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं एक ते दोन चमचे पाणी टाकून हे मिश्रण भिजवून घ्यायचं. तर आपण जसं कांद्या भज्याला मिश्रण भिजवून घेतो सेम तसंच हे भिजवून घ्यायचे. रवा टाकलाय बारीक त्यामुळे याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच मिनिट मुरण्यासाठी ठेवून देऊयात. पाच मिनिटांनंतर चिमूटभर याच्यामध्ये खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा. परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं. तर जसं आपण कांदा भज्याचं मिश्रण बनवतो ना सेम तसंच भिजवायचं. खूप पातळ नको किंवा खूप घट्टही नको. हे पहा, अशा पद्धतीने रसरशीत मिश्रण बनवून घ्यायचं म्हणजे सहज आपल्याला भजे सोडता येतात. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम करायची. आता हे छोटे छोटे भजे सोडून घ्यायचे. क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर बऱ्याच वेळेस असं होतं की मेथीची भजी म्हटले की कोणाकोणाला वाटतं की कडू बनतात की काय, पण मेथीमध्ये अगोदरच थोडासा कडवटपणा असतो, त्यामुळे भजी बनवायची असतील तर भाजी जास्त कापून घ्यायची नाही, एक ते दोन वेळा कापून घ्यायची म्हणजे भजे कडू होत नाहीत. तर आता आपण हे चांगले फ्राय करून घेतले आहेत. याला चांगला सोनेरी रंग आला आहे आणि कुरकुरीत असे हे भजे बनलेले आहेत. तर हे भजे आपण काढून घेऊयात आणि बाकीचे सुद्धा सर्व भजे असेच तळून घेऊयात. तर मेथीचे भजे बनवायला अजिबात वेळ लागत नाही. एक वाटी मेथीपासून भरपूर भजे बनवून तयार होतात. तर नक्की एकदा या हिवाळ्यामध्ये असे मेथीचे भजे ट्राय करून पहा. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व भजे मी असेच बनवून घेतले. तर गाड्यावर जसे भजे मिळतात सेम तसेच हे भजे बनतात. तुम्ही जर केव्हा बनवले नसेल तर एकदा नक्की बनवून पहा, सर्वांनाच खूप आवडतील आणि घरगुती साहित्यामध्ये हे भजे तयार होतात. तर बनले की नाही झटपट टेस्टी आणि यम्मी असे हे मेथीचे भजे. तर आपले इथे दुसरी रेसिपी तयार झाले. आता आपण बनवूया हिवाळा स्पेशल खमंग पौष्टिक असे थालीपीठ, ते म्हणजे कोथिंबीरचे. तर हिवाळ्यामध्ये हे गरमागरम थालीपीठ आणि दह्याची चटणी असो किंवा लोणच्यासोबत अप्रतिम लागतात. तर त्यासाठी बघूया साहित्य काय घेतले. नऊ दहा लसूण पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्या, अद्रकचा तुकडा, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा बडीशेप, पाव चमचा धने. तर हे आपल्याला जाडसर बारीक करून घ्यायचे, मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकतात. तर इथे मी अर्धी वाटी म्हणजेच मोठे चार चमचे ज्वारीचे पीठ घेतले आणि तीन चमचे गव्हाचे पीठ, दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे सर्व पीठ मी एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेतले. तर याच्यामध्ये आपण जे जाडसर मिरचीचं वाटण करून घेतले ते टाकून घेऊयात, याने खूप छान टेस्ट येते. तर थालीपीठमध्ये कांदा टाकला ना अप्रतिम असे थालीपीठ होतात. तर बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा याच्यामध्ये मी टाकून घेतला आहे. तर तुमच्याकडे आणखीन कोणते पीठ असतील ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर एक वाटी कोथिंबीर मी घेतली, तर कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. तर धुतल्यानंतर चाळणीमध्ये थोडा वेळ ठेवायचं म्हणजे त्यामधलं एक्स्ट्राचं पाणी निथळून जाईल आणि नंतर कापून घ्यायची आहे. तर इथे पाव चमचा धना पावडर, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे आणि पाव चमचा सब्जी मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात.
आता हे सर्व जिन्नस आपण चांगले मिक्स करून घेऊयात. तर कोथिंबीरमध्ये थोडासा ओलावा आहे आणि कांद्यामध्ये सुद्धा, त्यामुळे अगोदर आपण हे पाणी न टाकता हाताने चांगलं मिक्स करून घेऊयात. तर कोथिंबीरच्या ऐवजी तुम्ही इथे मेथी, पालक, तुमच्या आवडीची कोणतीही भाजी यामध्ये वापरू शकतात. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि सैलसर असं हे मिश्रण आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचे. तर हे पहा, थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मीडियम असं पीठ मळून घेतले. वरून थोडंसं तेल टाकूया आणि परत एकदा मळून घेऊयात. तर आपल्या इथे थालीपीठसाठी झटपट पीठ तयार झालेलं आहे. लगेच थालीपीठ बनवायला घेऊया. तर स्वच्छ कॉटनचा एक रुमाल घ्यायचा आहे, ओला करून घ्यायचा आणि पोळपाटावर असा टाईट व्यवस्थित टाकून घ्यायचा. नंतर पिठाचा मीडियम आकाराचा गोळा घेऊन पाण्याचा हात लावून हे थालीपीठ असं थापून घ्यायचे. तर बोटाच्या मदतीने हे पीठ पसरवत घ्यायचं आणि मीडियम आकारामध्ये हे थालीपीठ थापून घ्यायचे. तर हे पहा, खूप जाडही नको आणि खूप पातळही नको, मीडियम असं हे थालीपीठ पसरवून घ्यायचे. साईडने जर चिरा गेले असतील असं वाटलं तर थोडंसं असं हे गोल करून घ्यायचं. तर आपण इथे थालीपीठ व्यवस्थित थापून घेतले. आता याच्यावरती तीळ टाकून घेऊयात आणि याला दोन तीन होल करून घ्यायचे, म्हणजे भाजताना याच्यामध्ये तेल सोडलं की खमंग थालीपीठ आतपर्यंत चांगले भाजले जातात. पॅन गरम झाला की याच्यावरती तेल लावून घ्यायचं आणि अलगद हाताने हे थालीपीठ पॅनमध्ये टाकून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने याला होल करून घ्यायचे आणि आता आपण हे थालीपीठ पॅनमध्ये हळूच टाकून घेऊया आणि साईडने असा रुमाल काढून घ्यायचा, व्यवस्थित निघला जातो. तर आपण जे थालीपीठला होल करून घेतले त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आणि साईडने सुद्धा सोडायचं, म्हणजे खमंग थालीपीठ भाजलं जातं. तर एक साईड एक दीड मिनिटभर भाजली की पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा हे खरपूस होईपर्यंत थालीपीठ भाजून घ्यायचं. तर पलटण्याच्या अगोदर याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तुम्ही पाहू शकतात काय रंग भन्नाट आलाय. दिसायला जेवढं हे छान दिसतंय तेवढंच खायलासुद्धा टेस्टी लागतं. तर दुसऱ्या साईडने सुद्धा थोडं थोडं तेल सोडायचं आणि दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत हे थालीपीठ भाजून घ्यायचं. थालीपीठ जेवढं चांगलं तुम्ही भाजून घेणार तेवढंच खायला ते चविष्ट लागणार, म्हणजे ते चांगलं आतपर्यंत भाजलं जाईल आणि कच्चं अजिबात राहणार नाही. तर ते पाहू शकतात किती भारी हे थालीपीठ बनलेलं आहे. तर बाकीचे सुद्धा सर्व थालीपीठ आपण असेच बनवून घेऊयात. तर इथे सुद्धा मी पिठाचा एक गोळा घेऊन पाण्याचा हात लावून हे थालीपीठ थापून घेतले. आता याच्यावरती सुद्धा होल करायचे आणि तीळ लावून घ्यायचे आणि अलगद हाताने हे थालीपीठसुद्धा आपण पॅनमध्ये टाकून घेऊयात. तुम्हाला जर रुमालावर जमत नसेल तर एखादा प्लॅस्टिकचा कागद टाकून तेलाचा हात लावून घ्यायचा थोडासा त्या कागदाला आणि नंतर थालीपीठ थापून घ्यायचं.
तर बाकीचे सुद्धा सर्व राहिले थालीपीठ आपण असेच भाजून घेऊयात. तर थालीपीठ टेस्टी बनण्यासाठी याच्यामध्ये आवर्जून कांदा आणि जो आपण मिरचीचा ठेचा दाखवला तो बनवून घ्या. अप्रतिम असे थालीपीठ होतात. तर हिवाळ्यामध्ये नक्की तुम्ही अशा पद्धतीने या रेसिपी बनवून पहा, सर्वांना खूप आवडतील. तर थालीपीठसोबत खाण्यासाठी आपण एक टॅम्पटिंग अशी दह्याची चटणी बनवलेली, तर याचा सेपरेट व्हिडिओ थालीपीठचा आपण अपलोड केलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर डिटेलमध्ये पाहू शकतात. ॲक्टिव्ह पूजा सर्च करून तुम्हाला सर्व त्याच्या टिप्स पाहायला मिळतील. तर कशा वाटल्या तुम्हाला या वेगवेगळ्या हिवाळा स्पेशल रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.